जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अलंकाराची सिरीज आपण चालू केलेली आहे. याच्या अर्थालंकार हा जो काही प्रकार आहे, अर्थालंकाराचा प्रकार सध्या आपण पाहतोय. शब्दालंकाराचे प्रकार पाहून झालेले आहेत तीन. त्याच्यानंतर अर्थालंकाराचा पहिला प्रकार पाहून झालाय, तो म्हणजे उपमा अलंकार झालेला आहे. याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल पाहून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आज आपण अर्थालंकाराचा दुसऱ्या प्रकारापासून चालू करणार आहोत. हम्म तर जे या व्हिडिओमध्ये नवीन असतील किंवा चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचंय. रोजच्या रोज व्हिडिओ पाहायचे, आवडत असेल तर लाईक करायचे, विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करायचे. ठीक आहे, तर अर्थालंकाराचा दुसरा प्रकार आज आपण पाहणार आहोत, तो म्हणजे Utpreksha Alankar. काय? Utpreksha Alankar. मग इथे काय लक्षात ठेवायचं उत्प्रेक्षामध्ये? नाव काय तयार होईल रे ट्रिकचा आपल्या? सगळे व्हिडिओ ट्रिक नुसार आपण पाहत आहोत. उत्प्रेक्षा म्हणजे अपेक्षा लक्षात राहू शकतो तुम्ही तुमच्या. मग अपेक्षा काय आहे? काय अपेक्षा आहे? तर उपमेय जणू उपमानच आहे. अपेक्षा आहे की मी उपमेय नाहीये तर मी उपमान आहे, अशी अपेक्षा त्यांनी ठेवलेली आहे. उपमेय म्हणजे गुणाने कमी, उपमान म्हणजे गुणाने जास्त असतं, बरोबर. पण मी गुणाने कमी नसून मी गुणाने जास्त असणारी वस्तू आहे, अशी आपली जेव्हा अपेक्षा असते तेव्हा त्या वाक अशी अपेक्षेचा जेव्हा ज्या वाक्याच्या अर्थातून बोध होतो तेव्हा त्या वाक्याला Utpreksha Alankar म्हणायचं. कळालं? बघा, मी मी नसून उपमान आहे, अपेक्षा आहे आपली की मी ते पाहिजे म्हणून. हम्म मग असं दाखवण्यासाठी कोणते शब्द लक्षात ठेवायचे तिथे? वाक्यात काय काय शब्द येतात? जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे, की यांसारखे शब्द जेव्हा असतील तेव्हा Utpreksha Alankar. काही लक्षात ठेवायचं नाही. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं उपमा अलंकारामध्ये सम, समान, सारखे, प्रमाणे, परी, परीस, गत हे शब्द लक्षात ठेवायचे. उत्प्रेक्षामध्ये काय लक्षात ठेवायचंय? जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे, की, बस एवढेच शब्द लक्षात ठेवायचे. झाला आपला Utpreksha Alankar. कशी वाटली ट्रिक? फक्त शब्द लक्षात ठेवायचे. जरी अर्थ महत्वाचा असला ना, काही काही अर्थालंकाराचे प्रकार आपल्याला या शब्दांवरून <clears throat> ओळखावेच लागतात. हा आंबा जणू साखरच, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू, त्याचे अक्षर जणू काय मोतीच, जणू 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 काय शब्द आले Utpreksha Alankar. आता बघा, हा आंबा जणू साखरच, आंबा उपमेय आहे, गुणाने कमी, आंबट असतो कधी कधी, पण साखर कधी आंबट असते का नाही? गोडपणाच्या बाबतीमध्ये साखर उपमान झालं, कारण ती गोडच असले असते. आणि आंबा कधी कधी पानचट असतो, आंबट असतो, असतो की नाही?
पण हा आंबा हा आंबा जणू साखर सांगितले, जणू शब्द आलाय आणि अपेक्षा काय आहे त्याची की मी आंबा नाही मी साखर, अशी माझी अपेक्षा आहे की मी साखर पाहिजे. फक्त अपेक्षा सांगितली आहे, भास वगैरे काही झालेला नाहीये किंवा आपल्याला लपवलेले नाहीये, ते बाकीचे दुसऱ्या अलंकारामध्ये पाहायचे, त्यामुळे कन्फ्युजन क्रिएट करायचं नाही. फक्त अपेक्षा आहे की मी उपमेय नसून मी उपमान आहे असं मला वाटतंय, अशी फक्त अपेक्षा सांगितली आहे. म्हणून जणू जणू काय वाटे गमे भासे की एवढेच शब्द लक्षात ठेवायचे आपल्या उत्प्रेक्षा अलंकारामध्ये. ठीक आहे, तर अजून तुम्ही पुढे पाहू शकता, हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्दन काळ भासत होता, जणू शब्द आला. किल्लारी भूकंप म्हणजे जणू सृष्टीचे तांडव होते, जणू. जाई आहे संगे मळ्यात किंवा खळ्यात ही कन्या, साधी निसर्ग सुंदर भासेती देवता जाणो वन्या. आता या दोन्ही काय आहेत, एकच लाईन आहेत, तुम्ही पाहू शकता. जणू जणू आणि भासे, जणू जणू काय वाटे गमे भासे की, एवढे शब्द फक्त लक्षात ठेवायचे तेव्हा उत्प्रेक्षा अलंकार होतो, हे लक्षात राहील तुमच्या. ठीक आहे, अर्थ पण पाहायचा आहे पण जास्तीत जास्त या शब्दांवर फोकस करायचंय. जे अलंकार, जे अलंकाराचे प्रकार शब्दांवरून लक्षात राहतील ते शब्दांवरून लक्षात ठेवायचे, बाकी आपल्याला अर्थ तर समजून घ्यायचाच असतो प्रत्येकाचा, बरोबर. उत्प्रेक्षा अलंकार सगळ्यांना समजला असेल तर सेशनला लाईक करून घ्यायचंय आणि तिसरा प्रकार उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तोपर्यंत अभ्यास करत राहा, काही अडलं तर बिनधास्त विचारा. Wish you all the best. Jai Hind.